नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेमध्ये आजचा हा दुसरा भाग. दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व सुखांचा कारक असलेला हा शुक्रग्रह आपली उच्च राशी सोडून मंगळाच्या मूल त्रिकोण राशीत अर्थात मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. शुक्र हा ग्रह तब्बल एकशे तेवीस दिवसांनी आपले राशी परिवर्तन करत आहे. जीवनामध्ये सर्व सुखांचा कारक असलेला हा शुक्र जीवनामध्ये सर्व प्रकारची सुखे हा शुक्र प्रदान करत असतो. जीवनामध्ये विवाहयोग जुळून येणे, दाम्पत्य सौख्य मिळणे, धन, ऐश्वर, कला, संगीत, सौंदर्य, आकर्षण, वैभव या सर्वांचा कारक हा शुक्र ग्रह आहे आणि असा हा शुक्र प्रत्येक राशीसाठी म्हणूनच महत्त्वपूर्ण बनलेला आहे, कारण सुखाची लालसा ही प्रत्येक मानवी जीवनामध्ये कुठे ना कुठे घर करून असते. असा हा शुक्र तूळ राशीच्या जातकांसाठी कसे फळ घेऊन येणार आहे याची चर्चा पाहणार आहोत. शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तूळ राशीच्या जातकांसाठी सप्तम भावातून होत आहे आणि असा हा शुक्र तुमच्यासाठी लग्नेश आणि अष्टमेश आहे. लग्न हा भाव तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाव आहे, तर अष्टम भाव हा अवयोगाचा भाव आहे. या कालखंडात विरुद्ध लिंगींचे व्यक्तींचे आकर्षण हे या कालखंडात वाढताना दिसून येईल. जीवनसाथीची तुम्ही प्रामाणिकपणे वागणे हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे आणि स्वतःला क्रोधापासून वाचवणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. भौतिक सुखामध्ये तुमची रुची ही वाढताना दिसत आहे. सुखोपभोगांचा अतिरेक या कालखंडात तुम्ही टाळलेलाच बरा, त्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व हे स्वच्छ राहण्यास मदत मिळणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा हा कालखंड मतभेद निर्माण करू शकतो आणि म्हणून तुम्ही तुमच्या दाम्पत्य जीवनाला वेळ देणे आणि त्यात प्रामाणिक असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड ठीकठाक आहे आणि व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येतो. या कालखंडात तूळ राशीच्या जातकांनी स्त्रियांचा योग्य तो आदर करावा आणि हा त्याच्यावरचा हा एक सोपा उपाय आहे. आणि शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी त्याचबरोबर देवीची आराधना नित्य करणे हे सुद्धा तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. षष्ठातही शुक्राला फारसा दोष लागत नाही. वृश्चिक राशीसाठी हा शुक्र सप्तमेश आणि व्ययेश आहे आणि हा असा हा शुक्र तुमच्या षष्ठ भावातून गोचरीचे भ्रमण करणार आहे.
दाम्पत्य जीवन सांभाळणे या कालखंडात तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्याचबरोबर स्वतःचे स्वास्थ्यसुद्धा जपणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. त्यासाठी तुमचे खाणेपिणे नियंत्रित ठेवा आणि त्यासाठी संतुलित जीवनशैलीचा स्वीकार तुम्ही करणे हे तुमच्यासाठी फायद्याचे असणार असणार आहे. कोणत्याही प्रकारच्या गैरकामापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. सुखोपभोगांवर तुमचा खर्च हा होणार आहे, परंतु सुखाचा जर अतिरेक केला तर त्याचा विपरीत परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो, याची सुद्धा तुम्ही दक्षता घेणे अत्यावश्यक आहे. नोकरी आणि व्यापार अशा दोन्ही ठिकाणी तुम्ही सजग राहणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि या कालखंडात तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहू नये हा तुमच्यासाठी गुरुमंत्र असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही संतुलित जीवनशैलीचा जर अंगीकार केला तर तुम्हाला आरोग्यदायीदृष्ट्या हा शुक्राचे भ्रमण चांगली फळे देण्यास मदत करणार आहे. शुक्राचे अशुभत्वापासून तुमचे रक्षण होण्यासाठी उपाय म्हणून तुम्ही प्रत्येक श-, शुक्रवारी देवीची आणि त्याचबरोबर श्री शंकराची आराधना करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. सर्व ग्रहांच्या साठी शंकराची आराधना ही फायदेशीर मानली जाते, कारण शंकर हा लवकर प्रसन्न होणारा देव आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण पंचम भावातून होत आहे आणि धनुराशीसाठी शुक्र हा ग्रह षष्ठेश आणि लाभेश आहे. आर्थिकदृष्ट्या संपन्नता मिळवून देणारा हा जरी कालखंड असला तरी स्वतःचे आरोग्य जपणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. पंचमातून शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी चांगले असणार आहे, कारण हा भाव विद्या, संतती, भावना यांचा भाव आहे. संततीविषयक चिंता या कालखंडात तुम्हाला निर्माण होऊ शकतात. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड मतभेद निर्माण करणारा ठरू शकतो. प्रेमीजनांनी आपले आयुष्य सांभाळणे हे महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या भागीदाराशी म्हणजे पार्टनरशी सुद्धा प्रामाणिक राहणे महत्त्वाचे असणार आहे. जे जातक शेअर मार्केटमध्ये काम करतात आणि त्यांना यातील चांगला अनुभव आहे त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. तुम्ही विजयी होण्याची शक्यता हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि विरोधकांवर ज्या कालखंडात तुम्ही मात सुद्धा करणार आहात. जे जातक मीडिया, सोशल नेटवर्किंग इत्यादी सारख्या मनोरंजन क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांच्यासाठी हा शुक्र मनासारखे फल घेऊन येताना दिसत आहे. आणि शुक्राचे अशुभत्व कमी होण्यासाठी धनुराशीच्या जातकांनी सुद्धा प्रत्येक शुक्रवारी देवीची आराधना करणे आणि त्याचबरोबर शुक्रवारी शंकराची विशेषत्वाने आराधना करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. कारण शंकर ही देवता सर्व ग्रहांसाठी पूजनीय आणि प्रत्येक ग्रहासाठी शंकराची आराधना ही केली जाते. तर मकर राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण चतुर्थ भावातून होत आहे. असा हा चतुर्थ भावातून गोचर करणारा शुक्र तुमच्यासाठी पशम पंचमेश आणि दशमेश आहे. मकर राशीसाठी हा एक श्रेष्ठतम योग निर्माण होत आहे, कारण इथे सूर्य हा दि शुक्र हा दिग्बली असतो. घरच्यांचे त्याचबरोबर मित्रपरिवाराचे सहाय्य या कालखंडात तुम्हाला लाभणार आहे. छोट्या ट्रिपचे आयोजन सुद्धा या कालखंडात तुम्ही करू शकाल. परिवारामध्ये सलोखा निर्माण करणारा असा हा कालखंड असणार आहे. मकर राशीसाठी केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण करणारा असा हा कालखंड आहे आणि त्यामुळे हा एक श्रेष्ठ योग तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. घराचे जर नूतनीकरण करणार असाल, सौंदर्यीकरण करणार असाल किंवा इंटेरियर डेकोरेशन करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. भौतिक सुख सुखांचा लाभ होताना तुम्हाला दिसत आहे. कार्यक्षेत्रात सुद्धा मनाप्रमाणे सुधारणा करण्यास हा कालखंड अनुकूल आहे. करिअरमध्ये हा कालखंड चांगला आहे. त्याचबरोबर नोकरी आणि व्यापार अशा दोन्ही क्षेत्रामध्ये हा कालखंड तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन करण्यासाठी चांगला आहे. या कालखंडात शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही स्त्रियांचा योग्य तो मान राखावा आणि त्याचबरोबर देवीची नित्य साधना ही तुमच्यासाठी शुक्राचे अनुकूलत्व प्रदान करण्यास सहाय्यभूत ठरणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी तृतीय भावातून शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव पराक्रमाचा, करिअरचा भाव आहे, मेहनतीचा भाव आहे आणि शुक्र हा कुंभ राशीसाठी चतुर्थ आणि नवम भावाचा स्वामी आहे. भौतिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. प्रवास योग सुद्धा हे या कालखंडात येऊ शकतात. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये भरीव वाढ होताना दिसत आहे. सफलता सुद्धा तुम्हाला मिळत आहे, मिळताना दिसत आहे आणि आव्हाने स्वीकारण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे, कारण तृतीय भाव हा आव्हाने स्वीकारण्याचाच भाव आहे आणि तुमच्या मेहनतीला फळही येणार आहे. त्यामुळे मेहनतीत कोणत्याही प्रकारे कसूर ठेवू नका. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळणार आहे हे लक्षात ठेवा. समाजामध्ये मान सन्मान सुद्धा हा शुक्र तुम्हाला मिळवून देणार आहे आणि वाहन, वास्तू इत्यादींचे सौख्य हे सुद्धा तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. शुक्राचे हे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी शुक्रवारी देवीची आणि श्री शंकराची अशी एकत्रित आराधना तुम्हाला शुक्राचे शुभ फले मिळवून देण्यास ही सहाय्यकारी ठरणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण द्वितीय भावातून होत आहे. हा भाव धनाचा, कुटुंबाना कुटुंबाचा, वाणीचा भाव आहे आणि हा शुक्र तुमच्यासाठी तृतीयेश आणि अष्टमेश आहे. आर्थिकदृष्ट्या हा भाव तुमच्यासाठी चांगला आहे. पैतृक संपत्तीत जर काही वाद असतील तर ते मिटण्यात किंवा संपण्यासाठी हा कालखंड चांगला आहे.
सुखसुविधेमध्ये वृद्धी होणारा असा हा कालखंड आहे. स्वादिष्ट व्यंजन चाखण्याची इच्छा सुद्धा तुम्हाला या कालखंडात होणार आहे आणि तशा संधीही तुम्हाला मिळणार आहेत. या कालखंडात तुमची वाणी सुद्धा मधुर बनलेली दिसून येईल. त्यामुळे तुमचे हितसंबंध सुधारण्यास हा शुक्र तुम्हाला मदत मिळणार आहे, एक मदत करणार आहे. एकंदरीत मीन राशीसाठी हा कालखंड चांगला आहे. नोकरी आणि व्यापार अशा दोनही क्षेत्रामध्ये हा शुक्र तुम्हाला मनासारखे सहाय्य करताना दिसत आहे, परंतु त्याचबरोबर संतुलित जीवनशैलीची अंगीकार करणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. व्यसनांपासून दूर राहणे आणि संतुलित आणि मॅनेजमेंट करून आपल्या दिनचर्येचा अंगीकार करणे हे तुम्हाला शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त करून होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे असणार आहे. शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी शुक्रवारी देवीला लाल रंगाच्या सुगंधी फुला अर्पण केल्याने सुद्धा शुक्राचे शुभत्व तुम्हाला प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. एकंदरीत मीन राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण ठीकठाक आहे, परंतु संतुलित जीवनशैली मात्र त्यांनी अंगीकारली पाहिजे. अशा रीतीने आज आपण तुळा, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींच्या जातकांसाठी शुक्राचे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची माहिती जाणून घेतली घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.